दंडवत प्रणाम, मी अश्विनी. तर आज आपण जाळीच्या देवाला आलो आणि हे सगळं स्थान दर्शन मी तुम्हाला आज घडवणार आहे. तर चला पाहूया.
आपण जाळीच्या देवाला चालत आल्यावरती या पायऱ्यांवरून यावं लागतं. या पायऱ्या चढताना मी स्वामींच्या लीळा आठवत होते. नऊशे आठशे वर्षापूर्वीची ही लीळा. तेव्हा स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तेव्हाही या ठिकाणी झाडे झुडप, नैसर्गिक वातावरण, जंगल ते आजही आपल्याला पाहायला भेटतं. प्रत्यक्षात हे सगळं पाहून मला खूपच आनंद झाला. याच ठिकाणी वाघीण व तिचे दोन पिल्ले भेटले होते. आपण जेव्हा गाडीवरून येतो तेव्हा हे दृश्य आपल्याला पाहायला भेटतं. देवासाठी विडा, गंध, गादी सर्व काही सुरुवातीला इथे मिळून जातं. या मंदिरातला हा सुरुवातीचा भाग. इथे आल्यावर मन अगदी प्रसन्न झालं. हे माझे आजोबा, त्यांनी देवाला उपहार दाखवला. त्यांची देवावर खूप निष्ठा आहे. या ठिकाणी आम्ही उपहार दाखवल्यावर जेवण केलं. इथे खूप सारे माकडं, वानरही होते. वानरांची पिल्लेही देखील होती. ह्या वानराची गंमत मी बराच वेळ लांबून आणि जवळून देखील पाहिली. देवाच्या घडलेल्या लीळांचे काही फोटोही इथे पाहायला मिळाले. हे असं दृश्य पाहून डोळे अगदी तृप्त झाले. खूप दिवसांनी मला जाळीच्या देवाचं स्थान करायचं होतं. खरं तर मी खूप लहान होते तेव्हा मला कळतही नव्हतं, तेव्हा मी गेलेले होते. त्यानंतर आजचा हा दिवस, त्यामुळं खूप छान वाटलं. दर्शनही अगदी मनासारखं झालं. विडाही व्हायला, अर् सगळं उपहार दाखवला. असं सुंदर असं स्थान दर्शन घडलं आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे. ते तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि असे स्थानांचं दर्शन, लीळा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आल्यावरती तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या एका फोटोमध्ये वाघिणीचे दोन पिल्ले पाहतो, तर ही लीळा याच ठिकाणी म्हणजे जाळीच्या देवाला घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील श्री क्षेत्र जाळीचा देव, सावळेद्वारचा उंच डोंगर आजही इथे झाडे झुडूप पाहायला मिळतात. स्वामींच्या काळातही अशी झाडी झुडपं तेव्हा स्वामी इथे आले होते. दोन वाघिणीची बछडे भांडणं करत होती, पण स्वामी आल्यावर ती शांत झाली व स्वामींच्या मांडीवर शांत जाऊन बसली. जणू काही त्यांना आईच भेटली होती. थोड्या वेळात ती वाघीण आली. पिल्ल्यांना पाहून ती झडप घालणारच होती, जर दुसरं कोणी तिथं असतं.
स्वामींना पाहून तिच्या मनातला राग गेला, ती शांत झाली. वासरू जसं गायला चाटतं तसं ती स्वामींचा पाय चाटू लागली. स्वामी उठले व पिल्ले वाघिणीकडे दिले. ही लीळा याच ठिकाणी घडली. यामधून आपण काय तात्पर्य मिळवतो, या लीळेतून आपण काय शिकवण घेतो, तर प्रेम केलं तर क्रूर प्राणीसुद्धा क्रूरता विसरतात. आपण तर माणसं आहोत ना, क्रूरता सोडावी, प्रेम करावं. जाळीच्या देवाचं स्थान केल्यानंतर आम्ही दुसऱ्या स्थानाला भेट दिली. त्या स्थानाचं नाव आहे मारसूळ. त्याची माहिती आपण आता थोडक्यात ऐकूया. आसनस्थान. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तपोवनहून आल्यावर प्रथम त्यांना इथे आसन झालं. साईदेवांनी सर्वज्ञांचे श्रीचरण प्रक्षालन केले, गंधक्षता लावल्या, विडा अर्पण केला. मासरूळ, तालुका जिल्हा बुलढाणा. तपोवनी साईदेवा भेटी मासरुळी अवस्थान. लीळा ऐकूया इथलची. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात तपोवनहून मासरूळला आले. सर्वज्ञांच्या वेळी येथे साईदेवांचा आवर होता. त्यांचे हा त्यांचे या ठिकाणी एक महिना वास्तव्य होते. त्यानंतर ते येथून पिंपळगावला गेले. अतिशय सुंदर असं मासरूळ इथलचं हे मंदिर स्थान आहे. तुम्ही सर्वही नक्की जाळीच्या देवाला कधी आलात तर इथेही तुम्ही नक्कीच भेट द्या. खूप छान असं स्थान आहे. परत एकदा तुम्हाला सर्वांना साष्टांग दंडवत प्रणाम. मनापासून खूप खूप धन्यवाद.